सोनं खूप महाग झालेलं आहे मित्रांनो, पण आज आपण जाणून घेणार आहोत की जगामधले top 10 सोनं असलेले देश कोणते. आता हे देश सोनं घेतात का नाही, तर त्या त्या देशातल्या ज्या रिझर्व्ह बँक असतात आणि किंवा ज्या मुख्य बँक असतात त्या सोनं खरेदी करत असतात आणि त्यांच्याकडे या सोन्याचा साठा असतो. आता आपण त्याची माहिती घेणारच आहोत. पण मित्रांनो बघा, सोन्याचे भाव आता एवढे वाढलेले आहेत ना, तर ते वाढलेल्या भावामध्ये सामान्य माणसाला सुद्धा सोनं खरेदी करणं एकदम जिकरीचं होऊन बसलंय. पण सोनं खरेदी करायची काय मौज हौस असते ती सामान्य माणसालाच असते का? नक्कीच नसते. ती मित्रांनो सोनं खरेदी करायची गरज असते खास करून का जगामध्ये जे सगळे देश असतात त्या सगळ्या देशांच्या सेंट्रल बँकेंना. आता ही गरज का पडते? याचं कारण जर आपण सोन्याचा विचार केला तर सोनं ही सुरक्षित गुंतवणूक मानली जाते. आपण बघतो मित्रांनो, करन्सी जर आपण ठेवली तर त्याचे भाव कधी किती खाली जातात वर जातात त्याचा तपास लागत नाही. आणि म्हणून मित्रांनो मोठमोठ्या देशांच्या सेंट्रल बँका काय करतात, आता कधी कधी दुष्काळजन्य परिस्थिती, युद्धजन्य परिस्थिती, अशा आपत्कालीन परिस्थिती साधारणतः निर्माण होते आणि त्यावेळेस मग ह्या देश काय करतात, ह्या देशातल्या बँका सोन्यासारखी सुरक्षित गुंतवणूक करून ठेवतात. आणि आज आपण बघणार आहोत मित्रांनो, आपल्याला वाटत असेल आमच्या देशामध्ये 140 करोडचा देश आहे, खूप लोक सोनं खरेदी करतात, मग आमच्या देशाकडे सगळ्यात जास्त सोनं असेल, असूही शकेल, ते आपण नाकारत नाही, पण ते सोनं ऑन रेकॉर्ड नाही आहे. आता जे मित्रांनो ज्या ज्या देशाच्या सेंट्रल बँकेकडे सोनं असतं तेच सोनं आपण काउंट करणार आहोत. आणि मित्रांनो तसा जर विचार केला तर एक लक्षात ठेवा, आपल्या देशामध्ये असा एक अंदाज आहे बरं का, सरकारचा अंदाज आहे, सामान्य जनतेकडे 25,000 टन सोनं आहे असा सरकारी अंदाज आहे. पण आपण जाणून घेणार आहोत मित्रांनो का जगातल्या सगळ्यात 10 top 10 कंट्रीज आहेत आणि म्हणजे त्या देशाच्या बँका आहेत का त्यांच्याकडं इतकं सोनं आहे. त्याच्यामध्ये नंबर 1 लागतो मित्रांनो बघा, नंबर 1 मित्रांनो अर्थातच जगातली एकदम आपण म्हणू शक्तिशाली पॉवर, या देशाचं नाव आहे अमेरिका आणि त्यांच्याकडं 8,133 टन सोनं ह्या देशाकडं आहे. 2 नंबर आहे जर्मनीचा आणि त्यांच्याकडे 3,352 टन सोनं या जर्मनीकडे आहे. त्यानंतर नंबर 3 लागतो इटलीचा, 2,451 टन सोनं आहे. 4 नंबर आहे मित्र फ्रान्सचा, 2,436 टन सोनं आहे. 5 नंबर लागतो रशियाचा, 2,332 टन सोनं आहे. आपण म्हणाल रशिया एवढा मोठा देश आहे पण सोन्याच्या बाबतीत कमी आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो आपण जर विचार केला तर 6 नंबर लागतो चायनाचा, त्यांच्याकडं 2,235 टन सोनं आहे. 7वा नंबर लागतो स्वित्झर्लंडचा आणि त्यांच्याकडं सोनं आहे 1,040 टन. 8वा नंबर लागतो जपानचा, जपानकडं 845 टन सोनं आहे. 9वा नंबर लागतो आपल्या भारत देशाचा, भारताकडं 803 टन सोनं आहे. आणि 10वा नंबर लागतो हा नेदरलँडचा, नेदरलँडकडं 612 टन सोनं आहे.
मग आपण विचार करत असाल, हा आपला इतका मोठा देश आहे, या आपल्या देशामध्ये इतकंच सोनं का? तर ते आपल्या मनावर नसतं, सरकारच्या मनावर असतं. आणि सरकारने मित्रांनो तेवढं सोनं आपल्या देशामध्ये फक्त आपण म्हणूया का म्हणजे आपल्या देशाच्या सेंट्रल बँकने तेवढं सोनं घेतलेलं आहे आणि ते आपल्याकडे जे फॉरेक्स रिझर्व ठेवलेलं आहे त्याच्या फक्त 6% आहे. आणि जे सोनं मित्रांनो साधारणतः एक नंबर देश आहे कोणता, USA म्हणजेच मित्रांनो अमेरिका, आणि त्यांचा जवळजवळ फॉरेक्स रिझर्वच्या 54% सोनं आहे. आपले फक्त फॉरेक्स रिझर्वच्या 6%च्या आसपास सोनं आहे. तर मित्रांनो हे होते जगातले top 10 देश का ह्या देशांमध्ये इतकं सोनं आहे, आज ते आपण जाणून घेतले मित्रांनो. आणि जर माहिती चांगली वाटली असेल, व्हिडिओ चांगला वाटला असेल तर आपण आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.